धुळ्यातून बातमी आहे. धुळ्यामध्ये आदिवासी समाज मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. प्रश्न सोडवा अन्यथा बिराड आंदोलन करू, एकलव्य आदिवासी संघटनेने हा इशारा दिलेला आहे. धुळे तालुक्यामधील कापडणे गावातील आदिवासी भिल्ल समाजाच्या वस्तीमध्ये मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत, त्यांना मूलभूत सुविधा पुरवठा करावा यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. आदिवासी वस्तीमध्ये रस्ते, गटारी, नागरी सुविधा यासह घरकुल योजना तसेच रेशन कार्ड नाही आहेत, त्यामुळे शासनाच्या कुठल्याही योजनांपासून आदिवासी वंचित राहत आहेत. तात्काळ आदिवासींचे प्रश्न सोडवावे अन्यथा 15 दिवसात बिराड आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे.
आमच्या मागण्या आहे की माननीय शिवाजीराव ढवळे यांच्या आदेशानुसार आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात येत आहे. कापडणे गावाच्या व नरहर गावाच्या महिलांना घरकुल नाही, प्यायला पाणी नाही, गावात लाईट नाही, पूर्ण महिला झोपडपट्टीत राहतात आणि कोट्यवधी रुपयाची निधी मिळते, त्या निधी आदिवासींपर्यंत पोचत नाही. ही कलेक्टर साहेबांनी चौकशी करावे.